नमस्कार, आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर परत परत आपलं स्वागत आहे. पाहूया बातमी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. सण गुढीपाडव्याचा 9 वर्ष अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचे मानधन 1000 रुपयांनी वाढणार, तर सरपंचांचे मानधन 2000 तर पंचांचे मानधन 1000 रुपयांनी वाढणार प्रस्ताव.
होणार गोड.
तर गोव्यात तिसऱ्या जिल्हा निर्मितीचे सोपस्कार यंदा पूर्ण कर. गोव्यासाठी महत्त्वाचा असणारा आणि वीज मागणी पूर्ण करण्यासाठी महत्त्वपूर्ण असणारा तमनार प्रकल्प यावर्षी लोकार्पण होणार असल्याची सावंत यांची घोषणा. नार्वे येथे आध्यात्मिक पर्यटन स्थळ म्हणून विकसित केले जाणार असून तिथे गंगा आरती स्थळाची स्थापना केली जाणार आहे. वर्ष 2025-26 या वर्षासाठीचा कोटीची रुपयांचा अर्थसंकल्प राज्याचे मुख्यमंत्री तथा अर्थमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी जाहीर केला. मुख्यमंत्री सावंत यांनी हिंदी कविता सादर करत सलग सातव्यांदा अर्थसंकल्प सादर केला. सावंत यांनी विविध मोठ्या घोषणा अर्थसंकल्पात केल्या. महिन्याच्या कालावधीत राबवण्यात येणारा असून यासाठी वर्गातील सर्व विद्यार्थ्यांना ठरवून दिलेल्या कौशल्यामध्ये अपेक्षित अध्यापन क्षमता प्राप्त असल्याची पडताळणी करण्यात येणार आहे. त्यामुळे यंदा उन्हाळ्यातील शिक्षकांना विद्यार्थ्यांना अध्यापनाचे धडे द्यावे लागणार असून अभ्यासाला सुट्टी मिळणार नाही. हा उपक्रम राबवण्यासाठी शिक्षकांना सुट्टीच्या कालावधीत ऑफलाईन अथवा ऑनलाईन अध्यापन करावे लागणार आहे. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.